नमस्कार मैत्रिणी, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण हा पॅच बघितला होता आणि त्याच्यापासून जॅकेट कसं विणायचं ते आपण बघणार आहोत. हे असं साईडला मी पांढऱ्या कलरची बॉर्डर करून घेतलेली आहे. तुम्हाला या पॅचचा रुमालसुद्धा तयार करता येतो, मी ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता पांढरा धागा मी जॉईन केलेला आहे आणि कोपऱ्यातला जो खांब आहे त्या खांबावर आपण हा धागा जॉईन करायचा. त्यानंतर पाच साकळ्या, तीन चार पाच साकळ्या आणि परत पुढचा जो कडेचा खांब आहे त्यावर आपला साधा खांब, पुन्हा एक साखळी मधोमध दुसरा खांब, पुन्हा एक साखळी कडेच्या खांबावर पुन्हा एक खांब, एक साखळी, एक साखळी मधोमध. हे अशा पद्धतीने आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. कडेवर मध्ये कडेला असं आपल्याला खांब विणायचा आहे आणि प्रत्येक खांबाच्या मध्ये आपल्याला एक एक साखळी विणून हा राऊंड पूर्ण करूया. असा राऊंड तयार झाला. पुन्हा एक साखळी विणायची आहे, हे पलटी मारून घ्यायचं आहे आणि धागा या दोन खांबांच्या मध्ये आणायचा आहे. पुन्हा तीन साखळ्या, दोन तीन आणि दोन खांब. तीन साखळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त दुसरा खांब. पुन्हा एक साखळी, एक चौकोन सोडून पुढच्या चौकोनात पुन्हा तीन खांब, तीन खांब, पुन्हा एक साखळी, पुढचा चौकोन सोडून त्याच्या पुढच्या चौकोनामध्ये आपल्याला पुन्हा तीन खांब, एक आड एक आड आपल्याला तीन तीन खांब विणायचे आहेत आणि प्रत्येक या तीन खांबांच्या मध्ये एक साखळी, असा हा राऊंड पूर्ण करूया. आणि असे आपल्याला दहा लाईन्स तयार करून घ्यायच्या आहेत, त्या तयार करून घेऊया. हे अशा लाईन्स तयार झाल्या. दहा लाईन कमी वाटल्या म्हणून दोन लाईन मी वाढवल्या. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, सॉरी तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा लाईन झालेल्या आहेत. आता पुन्हा मी इथे तीन साखळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला कमी कमी करत जायचं आहे. हा खांबावर एक खांब आणि मधोमध दोन खांब, ठीक आहे. पुन्हा एक साखळी आणि तीन खांब, पुन्हा एक साखळी, तीन खांब. हा शोल्डरचा भाग येतो, त्यामुळे ते आता कमी कमी करत जायचं आहे आपल्याला. ठीक आहे. एक साखळी, पुन्हा एक साखळी आणि शेवटचा जो खांब आहे तिथे, ठीक आहे, पुन्हा एक साखळी घ्यायची आणि हे पलटी मारायचं. पुन्हा मुका खांब घ्यायचा इथे आणि मधल्या खांबावर पुन्हा तीन साखळ्या. इथे जरासं चुकलं, हा एक खांब झाल्यानंतर इथे मुका खांब, परत तीन साखळ्या, तीन आणि तीन साखळ्या म्हणजे सॉरी इथे मुका खांब इथे घालायचा आणि परत तीन साखळ्या घालायच्या. तीन साखळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त चौथी साखळी आणि मधोमध तीन खांब, दोन आणि तीन. पुन्हा एक साखळी आणि पुन्हा मधोमध तीन खांब. असं आपल्याला शेवटपर्यंत विणत जायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत हे असे दोन राऊंड आपले तयार झाले. आता पुढे सेम आपल्याला एकही धागा एकही साखळी कमी न करता वरती अशाच पद्धतीने अजून आठ राऊंड विणायचे आहेत. हे दोन झाले, हे दोन धरून आणि वरचे आठ, असे टोटल दहा लाईन्स आपल्या होणार आहेत. आता मध्ये ह्या तीन खांब, एक साखळी, तीन खांब, एक साखळी अशी आपल्याला लाईन तयार करून घ्यायची आहेत. आठ लाईन तयार करायच्या आहेत. अशा ह्या लाईनी तयार झाल्या. आता काय करायचं आहे आपल्याला, हा धागा आहे तो या खांबातून मध्ये काढायचा आहे पुन्हा आणि हे साईडने असं आपल्या भाग असा करून घ्यायचा आणि हा जो खांब जागा आहे, खांब आहे, त्यात दोन खांब, पुन्हा पुढच्या चौकोनात दोन खांब, मुके खांब घालायचे आहेत हे असे, जेणेकरून गळ्याचा आकार व्यवस्थित आपल्याला दिसेल. ठीक आहे, मी ज्याच्यासाठी विणायचं असतंय त्या व्यक्तीचं माप घेऊन मग साखळ्या घालते, विणते. असं प्रॉपर मला नाही सांगता येणार की या एजच्या मुलाला एवढं माप, तब्येतीच्या मानाने जसं असेल तसं माप घेऊन मग साखळ्या विणून मग मी ते विणते. ठीक आहे, हा आला गळ्याचा आकार. आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा तीन साखळ्या, तीन साखळ्या आणि मध्ये तीन खांब, सा तीन साखळ्यांचे एक खांब, त्या व्यतिरिक्त दोन खांब, म्हणजे टोटल तीन खांब. एक साखळी हा भाग सोडून पुढचा जो चौकोन आहे रिकामी तिथे तीन खांब.
पुन्हा एक साखळी, हा जो गॅप सोडून पुढचा जो गॅप आहे साखळ्यांचा तिथे तीन खांब. हे आपल्याला कुठपर्यंत विणायचं आहे, ही डिझाईन आहे तिथपर्यंतच आपल्याला विणायचं आहे. पुढे ह्या पॅचला आपल्याला हे विणायचं नाही आहे, इथपर्यंतच आपल्याला अशा पद्धतीने तीन खांब विणत यायचं आहे. अशाच पद्धतीने दुसरा दुसरी बाजू पण आपल्याला विणायची आहे आणि जोडताना उलटं ठेवून मग ते जोडायचं आणि मग सरळ करायचं जॅकेट, जेणेकरून जोडलेली बाजू आपल्याला असं चढ दिसत नाही. ठीक आहे, नाहीतर कसं होतं, सरळ ठेवून जर तुम्ही जोडलं तर ते जॉईंट दिसून येतो आणि ते व्यवस्थित दिसत नाही. आणि तीन धागा इथे संपलाच. ओके, हा शेवटी आपण सगळे धागे आतमध्ये व्यवस्थित हे करून घ्यायचे आहेत. आता ही जी बाजू आहे ही सरळ बाजू आहे. आता मी जॉईन केलेला आहे, हा पाठीमागचा भाग मी आपल्या ह्या पुढच्या वेळेला जॉईन केलेला आहे, पण कसा केलेला आहे, ही सरळ बाजू उलटी ठेवली आली आहे आणि हे बघा इथे मुक्या खांबाने जॉईन केलेला आहे. शोल्डर पण सेम आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे, ते मी केलेलं नाही, ते दाखवणार आहे तुम्हाला कसं केलं आहे ते. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि मग त्याला जॉईन करायचं आहे. व्यवस्थित कोपरे एकमेकांना जॉईन करून मग हे अशाच पद्धतीने दुसरी बाजू विणून घ्यायची आणि ती आपण सेम अशाच ह्याने जॉईन करून घ्यायची आहे. ती कोणतंही जॅकेट वगैरे विणताना कायम आपल्याला जॅकेट विणताना ते माप घेऊन सांगितलं तसं आणि जोडताना उलटं ठेवून जोडायचं, जेणेकरून ह्या ही हा जो भाग आहे जॉईंटचा तो समोर दिसून येत नाही, म्हणून ते उलटं ठेवून हे करायचं. ठीक आहे, शेवट इथे हे झालं. आता हे सरळ करून घ्यायचं. हे आपलं जॅकेट तयार झालेलं आहे. जॉईन करण्यासाठी मी काय केलेलं आहे, ह्या शंभर साखळ्या विणून घेऊन हा गोंडा त्यांना जोडलेला आहे आणि हा आता एकमेकांच्या ह्याच्यात घालून, वर्धमानचा धागा असल्यामुळे तो सॉफ्ट आहे आणि तो होतो फाकला जातो. तुम्ही मध्ये आधी असं क्रॉस पण करू शकता. हे अशा पद्धतीने आपलं जॅकेट तयार झालेलं आहे. हे not cross हे केलेलं आहे, हे बघा, हे असं तुम्ही अजून खाली करू शकता.
ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जॅकेट आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. पाठीमागचा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये बराच गॅप गेलेला आहे. मोबाईल बंद होता आणि तो दुरुस्तीला दिला होता, त्यामुळे हा गॅप झालेला आहे, त्याबद्दल सॉरी. आता पुढचे व्हिडिओ हे कंटिन्यू टाकले जाते चॅनलला. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.